आज आपण बोनाफाईड सर्टिफिकेट म्हणजे काय, बोनाफाईड सर्टिफिकेट कोणाला व का आवश्यक असते व हे सर्टिफिकेट कोणाकडून दिले जाते याबद्दल सोप्या शब्दात सविस्तर माहिती घेणार आहोत. बोनाफाईड हा इंग्रजी शब्द लॅटिन भाषेतून आला आहे. बोनाफाईड या शब्दाचा अर्थ होतो सत्य, खरा किंवा प्रामाणिक. बोनाफाईड सर्टिफिकेट म्हणजे सत्यतेचा दाखला किंवा प्रामाणिकपणाचा दाखला. बोनाफाईड सर्टिफिकेट हे एक अधिकृत दस्तऐवज आहे जे प्रमाणित करते की एखादी व्यक्ती विशिष्ट संस्थेशी जसे शाळा, महाविद्यालय किंवा कंपनीशी संबंधित आहे. हे कागदपत्र त्या व्यक्तीची खात्रीशीर माहिती प्रदान करते, जसे तुम्ही त्या संस्थेचा विद्यार्थी, कर्मचारी किंवा सदस्य आहात. बोनाफाईड सर्टिफिकेट प्रामुख्याने विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांसाठी आवश्यक असते. विद्यार्थ्यांसाठी बोनाफाईड सर्टिफिकेट प्रमाणित करते की तुम्ही त्या संस्थेत सध्या शिक्षण घेत आहात किंवा कोर्स करत आहात. विद्यार्थ्यांना बोनाफाईड सर्टिफिकेट संबंधित शाळा, महाविद्यालय किंवा संस्थेकडून दिले जाते आणि कर्मचाऱ्यांसाठी बोनाफाईड सर्टिफिकेट प्रमाणित करते की तुम्ही त्या कंपनीमध्ये काम करत आहात. हे सर्टिफिकेट कंपनीकडून दिले जाते. थोडक्यात बोनाफाईड सर्टिफिकेट हे तुम्ही त्या संस्थेशी जोडलेले आहात याचा अधिकृत पुरावा असतो. बोनाफाईड सर्टिफिकेटवर बराच तपशील दिलेला असतो. विद्यार्थ्यांसाठी असलेल्या बोनाफाईडवर विद्यार्थ्याचे पूर्ण नाव, पत्ता, जन्मतारीख, शाळेचे किंवा महाविद्यालयाचे नाव व पत्ता, विद्यार्थ्याचे वर्ग व तुकडी, जात, रोल नंबर, प्रमाणपत्र क्रमांक, प्रवेश घेतल्याची तारीख, वर्ष, प्रमाणपत्र जारी केल्याची तारीख, प्रमाणपत्राचा उद्देश, अधिकृत स्वाक्षरी व संस्थेचा शिक्का व इतर आवश्यक माहिती नमूद केलेली असते. आणि कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या बोनाफाईडवर कंपनीचे नाव आणि पत्ता, कर्मचाऱ्याचे नाव आणि पत्ता, जॉईनिंग तारीख, कर्मचाऱ्याचे पद आणि स्टेटस, ओळख क्रमांक, प्रमाणपत्र क्रमांक, प्रमाणपत्र जारी केल्याची तारीख, प्रमाणपत्राचा उद्देश, अधिकृत स्वाक्षरी आणि कंपनीचा शिक्का तसेच इतर आवश्यक माहिती असते. बोनाफाईड सर्टिफिकेट प्राप्त करण्यासाठी विद्यार्थ्यांना आणि कर्मचाऱ्यांना योग्य माहिती व कागदपत्रांसह संबंधित संस्थेला अर्ज करावा लागतो व त्यानंतर पडताळणी करून संस्थेकडून बोनाफाईड सर्टिफिकेट दिले जाते व हे सर्टिफिकेट सहसा एका हेड लेटरवर दिले जाते. बोनाफाईड सर्टिफिकेट अनेक महत्त्वाच्या कामांसाठी उपयोगी असते, जसे विद्यार्थ्यांना प्रवास सवलत मिळवण्यासाठी, बँकेत खाते काढण्यासाठी, शैक्षणिक कर्ज घेण्यासाठी, शिष्यवृत्तीचा अर्ज करण्यासाठी, शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आणि सवलत मिळवण्यासाठी, प्रशिक्षण व कार्यशाळांमध्ये सहभागी होण्यासाठी, जातीचा किंवा जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी आणि नोकरीचा अर्ज करण्यासाठी बोनाफाईड सर्टिफिकेटची आवश्यकता असते. आणि कर्मचाऱ्यांना बँकेत खाते काढण्यासाठी, पासपोर्ट काढण्यासाठी, व्हिसा मिळवण्यासाठी, सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी, मेडिकल इन्शुरन्सचा दावा करण्यासाठी, पुढील शिक्षणासाठी तसेच कोर्ट किंवा पोलीस चौकशीसाठी नोकरीचा पुरावा म्हणून बोनाफाईड सर्टिफिकेटची आवश्यकता असते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.